SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सागर चंद्रकांत पगारे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत टिटवाळा येथील माझं घर या वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस आजी आजोबांसोबत साजरे करण्यात आले. वृद्धाश्रमात अन्न वाटप करण्यात आले व आजी आजोबांना धान्य वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित राजू लहाने, दिलीप अवसरे, सुरेश सोनवणे, रवी सौदागर, संजय पगारे, सुनील पगारे, गोपी पगारे, सचिन पगारे, यश थोरात तसेच घरातील सर्व सदस्य उपस्थित होते.
आज आपण येथे म्हस्कल या ठिकाणी माझं घर म्हणून एक वृद्धाश्रम आहे, त्या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. याचं कारण असे की आमचे मित्र आणि माथाडी कामगार नेते सागरभाऊ पगारे आज यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आजोबा आजींना भेटण्यासाठी, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यासाठी असा त्यांचा वाढदिवस साजरा या ठिकाणी व्हावा असं त्यांचं मत होतं. याचसाठी आम्ही सर्व मित्र परिवार सर्व सोबत इथं आलेलो आहे. थोडा वेळ त्या आजी आजोबासोबत घालून सागर भाऊ पगारे त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. आणि खरोखर एक निष्फळ पैसा खर्च न करता एखाद्या चांगल्या कार्यासाठी त्या पैशाचा उपयोग व्हावा या हेतूने सागर भाऊंनी वाढदिवस साजरा न करता तो पैसा आपल्या वृद्धाश्रमामध्ये यांच्यासोबत वेळ घालून कसं करता येईल अशा प्रकारे त्यांनी हा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. काय आपण
सागर भाऊंचा वाढदिवस आहे. त्यांचं मोठं मन आहे. त्यांनी आज आमच्या आश्रमामध्ये स्वतःचा वाढदिवस साजरा केला. खूप बरं वाटलं. काही लोक मित्रमैत्रिणींमध्ये वाढदिवस साजरा करतात, पण क्वचित अशी लोक आहे की त्यांना एक आवड आहे की आजी आजोबांमध्ये वाढदिवस साजरा करायचा. त्या निमित्ताने आजी आजोबांना पण एक बरं वाटतं की कोणतरी आलं आपल्याला भेटायला. एक त्यांचा पण दिवस कसा छान जातो. सागर भाऊंना या सगळ्या आजी आजोबांचा एवढाच आशीर्वाद आहे की त्यांची खूप प्रगती होऊन दे आणि खूप मोठे होऊन दे आणि आशीर्वाद देतो आम्ही त्यांना. श्री स्वामी.
आभार व्यक्त
तुला कसं वाटलं, कसं वाटलं इथे, कसं वाटतंय बोल.
कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे? व्यवस्थित आहे ना? असाच करत आहे ना? असाच वर्षावर आमच्याकडे येत जा, एवढंच हात जोडून प्रार्थना.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.